श्रावण महिन्यामध्ये आवर्जून आळूवडी ही केलीच जाते, पण बऱ्याच जणांना रोल करता येत नाही. त्यामुळे आज आपण ही अशी भरपूर पदर सुटलेली, जरा सुद्धा रोल न करता ही अशी इतकी मस्त कुरकुरीत आळूवडी साध्या सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. जरी तुम्ही पहिल्यांदाच ही आळूवडी तयार करणार असाल तरी सुद्धा तुमची आळूवडी भरपूर पदर सुटलेली आणि छान अशी कुरकुरीत तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण वडीसाठी पानं कोणती घ्यायची ते पाहूयात. ही अशी गडद हिरव्या रंगाची अशी जाडसर जी पानं असतात ती शक्यतोवर आपल्याला वडी बनवण्यासाठी घ्यायची आहेत. आळूवडीचे बरेचसे प्रकार आहेत, पण ही अशी गडद रंगाची आणि ज्याचं देठ असं हे काळपट रंगाचं असतं अशी पानं वडीसाठी घ्यायची. ती कमी खाजरी असतात आणि पानं जाड असल्यामुळे वड्या सुद्धा छान होतात. आता आपल्याला याचं हे देठ असतं ना ते काढून घ्यायचं आहे आणि देठाच्या बरोबर हा जो शिरेचा भाग आहे हा सुद्धा काढायचा आहे, कारण देठ आणि शिरेचा भाग जो असतो तो थोडासा जास्त खाजरा भाग असतो. हे काढताना सुद्धा ना असं इथे मध्यभागी बोट ठेवायचं आणि मग हे देठ काढून घ्यायचं, म्हणजे अगदी पातळ आणि छान असं देठ निघून येतं. मध्यभागी असं बोट ठेवलं आणि जर जेव्हा आपण देठ कापून घेतो त्यावेळेस पान सुद्धा फाटत नाही आणि अगदी व्यवस्थित आपल्याला हे देठ काढता येतं. या पद्धतीने सगळ्या पानांची देठं अशी काढून घ्यायची, म्हणजे वडी खाजरी होत नाही किंवा आपण जरी रोल बनवणार असेल ना तरी सुद्धा पान अजिबात फाटत नाही. सगळ्याच पानांची ही अशी देठं काढून घेतली आहेत, त्यामुळे बघा पान अगदी लवचिक असं तयार होतं. बरं, आपण जरी रोल करून वडी करणार असू तरी सुद्धा पान अजिबात फाटत नाही, म्हणून हे असं देठाचा भाग काढून घेणं गरजेचं आहे. आता ही मी घेतलेली पानं आहेत ती बरोबर 10 पानं आहेत. त्या 10 पानांकरता डाळीचं पीठ आपल्याला किती लागेल ते पाहतोय. साधारण वीतभर असलेली ही अशी पानं आहेत, फार मोठी किंवा फार लहान नाहीयेत. एका पानासाठी साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून आपल्याला डाळीचं पीठ लागणार आहे. या अंदाजाने पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपली वडी छान अशी कुरकुरीत व्हावी, तेलकट होऊ नये याकरता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ घालायचंय. यामुळे वडी छान कुरकुरीत होते आणि तेलकट सुद्धा होत नाही. तर असं गच्च भरून मी हे 2 टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ आपल्याला मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजताना ना बऱ्याचदा थोड्याशा गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे या गुठळ्या अशा मोडत मोडत आपल्याला मध्यम आचेवरती फक्त 3 ते 4 मिनिटं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जर आपण हे पीठ जास्त भाजलं तर याची रया जाते, म्हणजे काय होतं तर याचा चिकटपणा कमी होतो आणि मग वड्या जेव्हा आपण तेलामध्ये तळायला घालतो त्यावेळेस त्या सुटल्या जातात. वडी अगदी कुरकुरीत होईल, तेलकट सुद्धा होणार नाही, पण वड्या तेलामध्ये सुटल्या जातील. म्हणून फक्त 3 ते 4 मिनिटं हलकंसं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे.
हे पीठ असं भाजून घेतलं म्हणजे काय होतं तर वड्या छान कुरकुरीत होतात. बघा, मी 3च मिनिटं फक्त हे मध्यम आचेवर पीठ भाजून घेतलं. आता या कढईमधून काढून घ्यायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये थंड करून घ्यायचं. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली, पण जर तुम्हाला या पिठामध्ये जास्तीच्या गुठळ्या वाटत असतील तर तुम्ही हे पीठ चाळून घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये 1 चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची, 1 चमचा किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तसेच वड्या खमंग व्हाव्या याकरता 1 टेबलस्पून इतकं पांढरे तीळ घालायचे आणि मी इथे हिंग घालतानाचा चिमूटभर हिंग सुद्धा घालायचा आहे, पण तो हिंग घालतानाचा व्हिडिओ माझा स्किप झाला, त्याबद्दल क्षमा असावी. आता इथे साधारण 2 टेबलस्पून इतकं आपल्याला चिंच आणि गुळाचं पाणी घालायचं आहे. या आळूवड्या घशाला खवखवू नये किंवा खाजल्यासारखं होऊ नये म्हणून चिंचेचं पाणी घालणं अत्यावश्यक आहे. थोडंसं आंबट, गोड, तिखट अशा चवीच्या या वड्या खूप छान लागतात. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ साधारण बघा असं घट्टसर भिजवलेलं आहे. फार घट्ट नाही किंवा फार सैल नाही, आपल्याला पानांना व्यवस्थित लावता आलं पाहिजे, त्याचबरोबर अगदी पातळ सुद्धा होऊ नये असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता आपण वडी कशी लावायची ते पाहूयात. आज आपण या चाळणीमध्येच वडी लावणार आहोत, त्यामुळे ही अशी चाळण किंवा तुमच्याकडे दुधावर जी आपण ठेवतो प्लेट ती असेल तरीही चालेल, फक्त अशी जाळीची हवी. आता या चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये हे असं पान ठेवायचं. पान ठेवताना सुद्धा बघा ही गडद बाजू आहे आणि ही फिकी बाजू आहे. जी फिकी बाजू आहे ती आपल्याला वरच्या बाजूने घ्यायची आहे, गडद बाजू खालच्या बाजूने असायला हवी. आता हे आपल्याला असं पीठ चांगलं व्यवस्थित एक थर असा पातळसा या पिठाचा पानाला लावून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित हे पीठ असं लावायचं. कडेपर्यंत लावल्यानंतर जो जास्तीचा भाग आहे पानाचा चाळणीपेक्षा मोठा तो दुमडून घ्यायचा आहे. आता हे दुसरं पान जेव्हा ठेवलं तेव्हा हे दुसरं पान आपण आधी ज्या बाजूने पान ठेवलं तर त्याच्या उलट दिशेने हे पान मी ठेवलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हीच प्रोसिजर करून घ्यायची आहे आणि हे असं पातळ असा हा थर लावून घ्यायचा आहे. जिथे जास्तीचा भाग असतो ना तो भाग आपल्याला दुमडून घ्यायचा आहे. म्हणजे साधारण आपल्याला काय तर या वडीला आपल्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. त्यामुळे जेवढं चाळणीमध्ये हे आपल्याला अगदी सोयीचं होतं. जास्तीचा भाग जो असतो तो असा या पद्धतीने दुमडून घ्यायचा, त्याच्यावर सुद्धा हे पीठ आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला हे सगळं असं लहान लहान जी जर टोकं असतील ना तर ती सुद्धा अशी दुमडून घ्यायची आहेत, म्हणजे वडी सुटत नाही.
आणि सगळीकडून हे डाळीचं जे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे ते सुद्धा लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने हे असं जिथे टोकं बाहेर आलेली असतात ती अशी दुमडून घेतली की अगदी एकसारखी चौकोनी आकाराची आपली ही वडी तयार होते. जर तुम्हाला या पद्धतीने वडी करायची असेल तर करू शकता किंवा आपली जी नेहमीची पद्धत असते ती वापरली तरीही चालेल, पण मी आज या चौकोनीच पद्धतीच्या वड्या करणार आहे. जर तुम्हाला चाळणीमध्ये पीठ लावायला जर अवघड वाटत असेल तर असं बाहेर पीठ पानाला लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती ही पानं जरी अशी लावून ठेवली तरीही सोयीचं होतं. कारण काय होतं, चाळणीला कडा आहे ना, त्यामुळे कधी कधी पीठ लावायला थोडंसं अवघडल्यासारखं होऊ शकतं. म्हणून हे असं पीठ लावायचं पानाला आणि मग नंतर हे चाळणीमध्ये ठेवून अशी त्याला दुमड घालून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने म्हणजे साधारण चौकोनी आकार येईल असं आपल्याला सगळं हे पान दुमडून घ्यायचं आहे. आणि सगळी पानं जेवढी साधारण एक 8 ते 10 पानांची छान अशी वडी तयार होते. सगळी पानं मी अशी, माझ्याकडे 10 पानं होती, सगळी पानं मी लावून घेतलीत आणि पीठही बघा आपलं अगदी प्रमाणात झालेलं आहे. आता जे जास्तीचं पीठ आहे ते असं वरच्या बाजूने आणि जिथे कुठे बघा शिल्लक राहिलं असेल, कुठे पान आपलं चिकटलं गेलं नसेल अशा ठिकाणी सगळीकडे हे लावून घ्यायचं आहे. ज्या कडा असतात त्या भागात बघा जिथे कुठे कुठे असं दिसतं आपल्याला की अरे इथे पीठ लागलं नाहीये, त्या भागामध्ये हे जे आपलं पीठ शिल्लक राहिलेलं आहे ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे कुठूनच वडी ना सुटत नाही आणि सगळ्या बाजूने छान असं त्याला व्यवस्थित पीठ लागल्यामुळे वड्या सुद्धा आपल्या मस्त तयार होतात. ज्या कडा आहेत त्यांना मात्र आवर्जून लावा, म्हणजे वडी ना अजिबात सुटणार नाही. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, जर व्यवस्थित पीठ लागलं नसेल ना तर वड्या तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. आपलं पीठही अगदी बरोबर झालेलं आहे, प्रमाणामध्येच झालं होतं. आता यावरती थोडंसं पांढरे तीळ लावून घ्यायचे आहेत. हे फक्त दिसण्यासाठी छान आहे, नाही लावले तरी काहीच हरकत नाही. आता ही आपली वडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण काय करूया तर इथे स्टीम करून घेऊया. स्टीम करण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये साधारण 1 इंचापर्यंत पाणी गरम करून घेतलं. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर मग यावरती ही आळूवडी वाफण्यासाठी ठेवायची. साधारण 10 मिनिटं तरी वाफ येऊ द्यायची. 10 मिनिटांमध्ये व्यवस्थित वडी शिजली जाते. यामध्ये टूथपिक घालून पाहिली तर ती अगदी व्यवस्थित कोरडी आली, याचा अर्थ आपली वडी व्यवस्थित वाफून तयार झालेली आहे. आता ही पूर्णतः थंड होण्यासाठी बाजूला ठेवली. अशी स्टँडवर ठेवायची म्हणजे तिला वाफ धरत नाही आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित ती थंड होते. चाळणीला सुद्धा कुठेही जास्तीचं पीठ लागलेलं नाहीये. आता या वड्यांना अशा कापून घ्यायच्या. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठ्या कशाही कापू शकता. बघा किती भरपूर असे याला पदर सुटलेले आहेत. तर मी साधारण चौकोनी आकारामध्येच या वड्या कापून घेणार आहे. या वड्या एकदा बनवल्या ना की फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून आठवडाभर सुद्धा खाऊ शकता. आता बघा ही आपली वडी बनवून तयार झालेली आहे. या वड्या आपल्या आता आपण तळून घेणार आहोत. शक्यतोवर ना शॅलो फ्राय केल्या तर कमी कमी तेलामध्ये होतात, पण मी अगदी छोट्या कढईमध्ये थोडंसंच तेल घातलेलं आहे आणि यामध्ये या वड्या तळून घेणार आहे. खरं तर तव्यावर थोडंसं तेल घालून जर या वड्या शॅलो फ्राय केल्या ना तर त्या अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त अशा कुरकुरीत सुद्धा होतात. मी आता या थोड्याशा तेलामध्ये हलकसं उलटपलट करून या वड्या चांगल्या किंचित रंग बदलेपर्यंत अशा तळून घेणार आहे. फार याला हलवायचं नाही किंवा खूप जास्त कढईभर तेल घालायचं नाही, नाहीतर काय होतं बऱ्याचदा या वड्या तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. बघा काय मस्त असे पदर असे उलगडले आहेत. अशा या किंचित रंग बदलेपर्यंत मस्त अशा खरपूस वड्या तळून घेतल्या. आपल्या या वड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण या अशा तेलातून निथळून काढून घ्यायच्या, कारण ना हे जेवढे पदर सुटलेत ना तेवढ्यामध्ये बऱ्याचदा तेल अडकून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित ह्या अशा सगळ्या आपण चाळणीमध्ये किंवा झाऱ्यामध्ये घालून निथळून घ्यायच्या आणि मग टिश्यू पेपरवर काढून ठेवायच्या आहेत. अशा या अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेल्या आणि ह्या पीठ भाजून तयार केलेल्या वड्या आवर्जून तयार करून पहा, कारण पीठ भाजून घेतल्यामुळे कुरकुरीत तर होतातच पण त्या खमंगही होतात आणि तेलकट सुद्धा होत नाही. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.